हॅलो, नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली सर्वांचं ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज होती भोगी आणि देवपूजा वगैरे सकाळी सकाळी लवकर झाली होती आणि त्यानंतर मी रांगोळी काढून घेतली होती. पण आज जास्त शूट वगैरे करायला मिळालं नाही, का तर मला ब्लाऊजही अर्जंटचे द्यायचे होते. आणि आज परीचे पप्पा हातशिलाईसाठी बसले होते, त्यांनी बऱ्याचशा साड्या आणि ब्लाऊज वगैरे केले होते हातशिलाई. आणि माझा खूप दुकानामध्ये आता पसारा झालेला आहे. मी दुकान आवरल्यानंतर तुमच्यावर शेअर करेल. आणि आता ही अर्जंटची साडी आली होती पिको फॉल करून देण्यासाठी, तर आता ही मी 6 वाजेपर्यंत देणार होते आणि ब्लाऊज काही त्याच्यावरला नाही म्हणून सांगितलं मी. तर आता जेवढं मशीनवर तुम्हाला ब्लाऊज दिसतात आणि खाली जी साड्या दिसतात त्या परीच्या पप्पांनी हातशिलाई केलेल्या साड्या आणि ब्लाऊज आहेत. तर त्यांचा खरंच मला खूप म्हणजे मदत मिळते. ते खूप मदत करतात हातशिलाई वगैरे करायला. त्यामुळे माझ्या कामाला जास्त मला ताण वाटत नाही आणि बरेचसे ब्लाऊज मी शिवून फक्त ठेवत असते. मी हातशिलाईचं काम मी तर करतच नाही. आणि चला, आज भोगीचा स्वयंपाक करायचा होता, तर तुम्हाला मी सांगणार आहे काय काय घेतले. आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि शेंगदाणे घेतलेत. आणि एक बाकीचं सगळं आता मसाला भाज्या बिज्या कट करून घेतले होते मी आणि रात्रीच निवडून ठेवले होते. आणि हे हरभरे आणि शेंगदाणे रात्री भिजत घातले होते, ते एक शिट्टी करून घेतलेले कुकरमध्ये. आणि सगळ्या मिक्स भाज्या आहेत, कांदा आणि टोमॅटो कट करून घेतले होते. तर माझी भाजीची पद्धत कशी ती तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण मी ह्यात एक सिक्रेट मसाला टाकणार आहे आणि तुम्ही पुढे जाऊन पाहतालच तो सिक्रेट मसाला कुठला आहे तो. तर तेल गरम झाल्यानंतर मी मोहरी टाकली होती आणि मोहरी तर तळली की लगेच जिरं वगैरे घातलं आणि त्यानंतर लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे, का तर जिरं जास्त करपून द्यायचं नसतं आणि मोहरीही, का तर मोहरी पण जास्त करपल्यानंतर आपलं पोट दुखू शकतं, त्यामुळे जास्त मोहरी करपून द्यायची नसती. आणि त्यानंतर मी लगेचच कांदा टाकून झाल्यानंतर लगेच आता त्यात मीठ वगैरे घातलं आहे, का तर मिठामुळे कांदा भाजतो. तर माझी भाजी करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मी खूप सारा असा कढीपत्ता घातलेला आहे, कढीपत्त्यामुळे छान असा वास येतो. तर मी भातासाठी आणि एक भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो कापून घेतले होते, त्यामुळे मी अर्धा अर्धा घातलेले दोन्ही. आणि त्यानंतर तुम्हाला एकदम झटपट दाखवायचे, त्यासाठी आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून अशी पेस्ट बनवून ठेवली होती दोन्ही भाजीसाठी. आणि 2 दिवस पुरती मला एक करून ठेवलं, 2 ते 3 दिवस आरामात पुरते, त्यामुळे मी थोडीशीच क्वांटिटीत करून ठेवत असते. तर आता मी तो मसाला घातला आहे सगळं आणि त्यानंतर हे खोबरं आणि शेंगदाणे हे वाटून घेतलेले, तर तेही वाटून घालायचे आपल्याला आता.
आणि थोडंसं पाणी घालून आपलं चांगलं तेल सुटस्तपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं चांगलं. म्हणजे तेल सुटल्यानंतर कसं होतं, भाजीला कलरही छान होतो. आणि आता मी हा मसाला घरगुतीच केलेला मसाला आहे आणि ह्या मसाल्याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती आहे. आणि सिक्रेट मसाला म्हणजे हा मी बनवलेला भाजी मसाला, ह्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की हा पहा. आणि खरंच खूप छान अशी भाजी होती आणि भाजीला टेस्ट अशी छान येते. तर वेगळा मसाला घालण्याची आपल्याला गरजसुद्धा लागत नाही. तर तुम्ही असा मसाला नक्की करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मसाला तुम्ही केला तर तुम्हाला कुठल्याही भाजीत एकदम झटपट टाकता येतो. तर मी आता हे एक हरभरे आणि शेंगदाणे पहिल्यांदा टाकले होते. आणि म्हणजे कसं कलर त्याला चवही चांगली लागते हरभऱ्याला आणि शेंगदाण्याला, म्हणून मी मसाला टाकून घेतलं होतं. आणि त्यानंतर सगळ्या भाज्या घालून आता मिक्स करत आहे. आणि ही भाजी मी दोन टायमिंग पुरणार अशी करणार आहे, आता सकाळी आणि संध्याकाळी. आणि एकदम पाणी थोडंसं घालायचं आहे आपल्याला, का तर मी जास्त रसा भाजी करत नाही. एकदम थोडंसं पाणी घालायचं आपल्या शिजण्यासाठी आणि आटून घेते मी. आज जास्त पातळ भाजी करत नाही. तर मी इतकंच भांडं आहे ना, म्हणजे एक तांब्याभर पण नसेल पाणी, इतकं कमी पाणी मी घातलं आहे भाजी शिजण्यासाठी. आणि छान भाजी बिजी झाली की लगेच मी भाकरी करून घेतल्या होत्या. आणि चांगल्या अशा तीळ लावून, जास्त बाजरी आमच्या इथे खात नाही कोण मुलंही, त्यामुळे मी थोडंसंच दळण करून आणलं होतं. तर छान अशी भाकरी केली होती, टम्म अशी भाकरी फुगली होती. आणि भाकरी कशी झाली तेही नक्की सांगा. आणि तुम्हीही केला का शेंगसोलाना तेही नक्की सांगा. आता आमच्याकडे शेंगसोलाना म्हणतात, कुठं वेगवेगळ्या त्याला नावं असतात. तर आता मी त्यानंतर मसाले भातही करून घेतला होता. तर मसाले भाताची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. छान असा झाला होता भात. आणि त्यानंतर बाकीची कामं होती घरातली, कपडे वगैरे, स्वयंपाक करत करतच माझी बाहेरची कामं चालली होती. आणि बाहेर बरीचशी कामं आवरून घेतली आणि स्वयंपाक झाला की मग राहुलला नैवेद्य दाखवायला सांगितलं मी. का तर मला माझे हात खूप कामात होते, त्याच्यामुळे मला जास्त काही नैवेद्यसुद्धा दाखवता वेळ नाही आली. त्यामुळे मी बाकीची कामं चालली होती किचनमध्ये आवरावरी स्वयंपाक झाल्यानंतर. आणि मग सगळ्यांनी जेवण झाल्यानंतर मग मी ब्लाऊज शिवण्यासाठी बसले होते. तर ब्लाऊज शिवायचं चालले होते. आणि काय झालं आहे की आता ब्लॉग येत नाहीत, पण जे माझे जुने ब्लॉग आहे तुम्ही सर्वांनी नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडले तर मला कमेंटमध्ये सांगा. आता आता जरा शिलाईचं काम असल्यामुळे ब्लॉग टाकायला जरा उशीर होत आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.